हनी ट्रॅपमध्ये अडकून संवेदनशील माहिती शत्रूला पुरवली. अशा ठाण्यातून अभियंता एटीएसच्या ताब्यात आहे. रवी वर्मानं संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप आहे. रवी वर्माला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईतील नौदलाच्या प्रतिबंधित क्षेत्राबाबत महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली रवी वर्माला या अभियंत्याला राज्य दहशतवादी विरोधी पथकानं अटक केली आहे.
तो बोला है तुम्हारा बेटा है ना, पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, ऐसे बोला बेटा तुम्हारा, ऐसा बोला पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, फेसबुक के द्वारा मालूम दे रहा था बोले,
हम्म. हाँ. अच्छा. हम्म. हम्म.
ऐसे बोले हमको.
फेसबुक पे कोई लड़की दोस्त थी?
मन में भी हम बोल रहे हो ना सर, यही ये इसको क्या बोलते हैं, फेसबुक है ना, फेस फेसबुक से ही सब हुआ है.
कर रहे हैं ना?
तर हनी ट्रॅपची भूल आणि देशाची दिशाभूल असं प्रकरण एकंदरीत पाहायला मिळतंय. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. तर बावीस बारा मार्च दोन हजार चोवीस माझगाव डॉक शिप बिल्डर्सचा कंत्राटी कामगार कल्पेश बायकरला अटक करण्यात आली. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस नौदलाच्या डॉकयार्डमधील प्रशिक्षणार्थी गौरव पाटीलला अटक करण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार वीस नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सचा सहाय्यक पर्यवेक्षक दीपक शिरसाटला अटक करण्यात आली. चार मे दोन हजार तेवीस डीआरडीओचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना अटक करण्यात आली.